रेशन प्रणालीत दैनंदिन जीवनात धान्य वाटप करत असताना नेटवर्कमुळे धान्य वितरण करताना अनेक अडचणी येत होत्या. मुळात सात वर्षांपूर्वी असलेले ही पोज मशीन टू जी असल्याने यात नेटवर्क संथ गतीने चालत असे. याचा त्रास ग्राहकांना धान्यासाठी तासनतास रांगेत उभे राहावे लागत होते. कित्येकदा नेटवर्क बंदमुळे धान्य वाटप देखील बंद करावे लागत असे. याबाबत दुकानदार संघटनेने वारंवार प्रशासनाकडे तक्रारी आणि पाठपुरावा केला असता संपूर्ण महाराष्ट्राप्रमाणे सोलापूर जिल्ह्यात देखील नवीन फोर जी पोज मशीन दुकानदारांना वितरित केली आहेत. या फोर जी मशीनमध्ये ग्राहकांना अंगठा घेऊन I scanner तसेच मोबाईल ओ टी पीच्या माध्यमातून धान्य उचल करता येणार आहे. हे पॉज मशीन नवीन असल्याकारणाने दुकानदारांना धान्य वाटप करताना थोडासा त्रास होणारच आहे. याबाबत ग्राहकांनी देखील सहकार्य करावे असे जिल्हा संघटनेने आवाहन केले आहे. धान्य घेत असताना ग्राहकाने कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचे ई के वाय सी करून घेणे बंधनकारक असल्याचे अन्नधान्य वितरणाधिकारी यांनी कळवले आहे. यावेळी परिमंडळ अधिकारी राजेश यमपुरे, अनिल गवळी, जिल्हाध्यक्ष सुनील पेंटर, जिल्हा उपाध्यक्ष वहाब शेख, उमेश आसादे, शिवशंकर कोरे, बापू गंदगे, झोन अध्यक्ष अभिजित सड्डू, बसवराज बिराजदार, जुबेर खानमिया, हर्षल गायकवाड, जिल्हा सचिव राज कमटम, जिल्हा संपर्क प्रमुख नितीन पेंटर यांच्यासह जिल्ह्यातील सर्व ऑपरेटर, बहुसंख्य दुकानदार उपस्थित होते.